नमस्कार. फायनली आपण पाहतोय निरूपाने सत्यजित आणि मीराला एकत्र न राहू देण्याचा प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅनमध्ये देविका निरूपाला साथ देत असते. आता देविका म्हणत असते, अहो आई, आपण जो काही प्लॅन बनवला आहे त्या प्लॅननुसार जर उद्या हे सगळं आपल्यावरच उलटलं तर? त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, देविका, प्रत्येक वेळेला निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा ना पॉझिटिव्ह विचार कर. तुला माझ्यावर विश्वास आहे ना? त्यावर देविका म्हणत असते, हो आई, माझा तुमच्यावर विश्वास आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो सत्यजित कसा आहे ना हे तुम्ही अजिबात विसरू नका. जर त्याला कळलं की आपण त्याच्या आणि त्याच्या बायकोविरोधात काही करत आहोत तर तो उद्या आपल्यावर हात उचलायलाही कमी करणार नाही. आणि ती मीरा किती डेंजरस आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका, तू मला समजावतेस की मला घाबरवतेस? त्यावर आता देविका म्हणत असते, मी तुम्हाला ॲक्च्युली सगळ्या गोष्टींची माहिती करून देत आहे, कारण उद्या या निरूपाच्या डोक्यावर एखादी काठी पडली आणि ती काठी सत्याची असली तर त्यात काही वावगं समजायला नको. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, गप्प बस देविका. आणि अशातच आपण पाहतोय आता ठरल्याप्रमाणे शेवटी सत्या आणि मीराला या निरूपाने बेडरूम बाहेर काढलेलं असतं आणि वेगवेगळ्या प्रकारे त्रास दिलेला असतो. अशातच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, बाईसाहेब, हे तुमचं वागणं ना अजिबातच पटत नाहीये. लक्षात घ्या, अशा पद्धतीने वागण्याला लोक काय म्हणतात माहिती आहे का? निव्वळ नालायकपणा. त्यावर निरूपा म्हणत असते, आता एकदा बोलली आहेस तू, पुन्हा जर तोंडात ना असं वाक्य काढलंस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणच नाही या. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाला थेट मीराने बोलणं टाळलेलं असतं आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, गप्पा बस धुमकेतू, हिच्या तोंडी लागणं म्हणजे स्वतःच्याच थोबाडीत मारून घेण्यासारखं आहे. आज दुपारी हिला कळून चुकेल हिने काय चूक केली ते. असं बोलून आता सत्या आणि मीरा तिथून बाजूला होतात. देविका म्हणत असते, आई, तुमच्या काही लक्षात आलं का? सत्याने काहीतरी म्हटलं आहे आज दुपारी, म्हणजे काय? त्यावर निरूपा म्हणत असते, तेच तर मला कळत नाही, दुपारी नेमकं काय करणार आहे सत्या? माझ्या मागे काठी घेऊन तर पळणार नाही. त्यावर आपण पाहतोय आता दुपार झालेली असते. निरूपा आणि देविका खूपच घाबरत घरात वावरत असतात आणि अशातच आता दारावर मोठमोठ्याने थाप पडलेली असते. निरूपाची खूपच आता घाबरगुंडी उडालेली असते. निरूपा स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे या सत्याने बहुतेक काही गुंड पाठवलेत की काय?
का काही वेगळं? त्यावर देविका म्हणत असते, आई मी तर दार उघडणार नाही, मी चालले माझ्या बेडरूममध्ये आणि मी आतून कडी लावून घेते, म्हणजे मला काही प्रॉब्लेम नको. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं बेअक्कल, मला पण घेऊन चल, मी कुठं थांबू इकडे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई असं काय करताय, दार तर तुम्हालाच उघडावं लागेल ना. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं मी नाही उघडणार. तेवढ्यात मागून मीरा पुढे येते, ती म्हणत असते, बाईसाहेब तुमच्या दोघांचं घाबरून झालं असेल ना तर दार मी उघडते. अशातच आता मीराने दार उघडल्या उघडल्या बाहेरून आत आलेल्या स्वतःच्या सासूला बघून निरूपाची चांगलीच टरकते. निरूपा स्वतःशी बोलत असते, वाट लागली, एखाद्या कोणत्याही गुंडापेक्षा डेंजरस असलेली बाई म्हणजे माझी सासू. आणि अशातच आता थेट निरूपा म्हणत असते, तुम्ही? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हो ग हो मीच, मला इथे पाहणं तुला अपेक्षित नव्हतं हे मला माहिती आहे, पण लक्षात ठेव, तुझ्यासारख्या बाईला सरळ करण्यासाठी माझ्यासारख्या बाईचीच गरज आहे. काय केलंस तू काल ग? माझ्या या सुनेला म्हणजेच नात सुनेला अक्षरशः बेडरूम बाहेर काढलंस तू आणि त्यांची बेडरूम तू बळकावलीस, लाज वाटत नाही तुला? हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सासूबाई ॲक्च्युअली तसं नाही आहे, तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही आहेत. त्यावर आजी म्हणत असते, थोबाड वर करून जर काही खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास ना तर त्याच थोबाडावर एक एक पंच मारीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, आजी काय बोलताय तुम्ही, पंच? अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, हो ग बबडे, आजीने देखील लहानपणी कुस्ती खेळली हा, आणि आजीच्या नादाला तर लागूच नको, लांबूनच एक फाईट मारेल, तुझा कुचुंबर होऊन जाईल. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्याला मीरा म्हणत असते, गप्प बसाव, काय पण काय बोलताय. आणि अशातच आता आजी म्हणत असते, काय गे मीरा, तुला काय डाऊट आहे का, देऊ का तुला एक पंच? अशातच आपण पाहतोय आता मीरा म्हणत असते, नको आजी नको, मला डाऊट बिऊट नाही आहे. आणि अशातच आता निरूपाला आजी म्हणत असते, चल चल निरूपा, आता तुला तुझी लायकी दाखवण्याची वेळ आलेली आहे, चल मी सांगते तशी कामं करायला घे. या घरात आता तुला उठ तिथं उठ आणि बस तिथं बस करणार आहे मी. तुला पण कळलं पाहिजे तू काय सासूगिरी करून ठेवली असती. आता खरी सासूगिरी तर मीच करणार आहे. या पोरांना नको तेवढा त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तू, तुला काय वाटलं तुला सुखाने जगून देईन मी? अजिबात नाही. तुझी मस्ती उतरवल्याशिवाय मला आता चैन पडणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई जाऊ दे ना, माफ करा ना, तुम्हाला तर माहिती आहे मी किती चांगली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सासूला असं वाक्य ऐकून चीड आलेली असते. ती म्हणत असते, तू चांगली आहेस, खरंच तुला स्वतःलाच वाटत असेल तू चांगली आहेस, पण आपल्या आजूबाजूच्या चार लोकांना वाटलं पाहिजे खरंच ही व्यक्ती किती चांगली आहे. तुझ्या बाबतीत असं बोलणारं कोण आहे गं? तुझा जवळचा तुझा नवरा देखील नाही आहे. तुझी मुलं तुला कधी आपलीशी वाटत नाहीत, मग त्यांच्याबद्दल तुला फक्त एक वेगळंच हे आहे. पण लक्षात घे, अशा पद्धतीने वागणं योग्य नव्हे. नालायकपणा तुझ्या अंगात अगदी तिळपापडासारखा भरलेला आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, बस करा सासूबाई, बस करा, किती बोलताय, मला माझ्या सुनेसमोर असं सुनावताय, अहो तिला काय वाटेल? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, तिला काय वाटेल हा प्रश्न तुझ्या मनात आला ना, मग त्यामुळेच हा विचार कर, एखाद्या व्यक्तीला त्रास देताना आपण कोणती लेवल गाठतोय हा विचार कधीही विसरायचा नाही. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, आजी माफ करा, मी चुकले. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, बाईसाहेब तुम्ही काय आजी म्हणताय, ती आजी तर आमची आहे. आणि अशातच आता रवी बाहेरून घरात आलेला असतो. तो म्हणत असतो, आजी तू आली, आणि तो धावत येऊन आजीच्या पाया पडतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रिया देखील पाया पडते आणि अशातच आजी म्हणत असते, रवी तुझी ही बायको अगदी संस्कारी आहे हा, पण ही तुझ्या भावाची बबड्याची बायको ही अजिबात संस्कारी नाही आहे. मी आल्यापासून अजिबातच तिने माझे पाय धरले नाही किंवा माझ्याशी नीट बोलली नाही आहे. त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला खुणावते आणि म्हणत असते, जाग ठोंबे पाया पड, एवढं तुला कळत नाही का, नाहीतर घरातून बाहेर काढून टाकेल ती तुला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, आजी मला माफ करा, काय ना तुम्ही अचानकपणे आलात ना, त्यामुळे माझी घाबरगुंडी उडाली. त्यावर आजी म्हणत असते, काय गं मी तुला भूत दिसले की काय? त्यावर आता थेट ही जी देविका असते ती म्हणत असते, नाही भूत नाही हो, पण कसं आहे ना, तुम्ही खूप डेंजरस आहात हे मी माझ्या आईंकडनं ऐकलेलं आहे, त्यामुळे मला तुमच्याजवळ यायला खूप भीती वाटत होती. त्यावर आता थेट निरूपाला तिची सासू म्हणत असते, म्हणजे माझी ओळख तू तुझ्या सुनेला एक डेंजरस बाई म्हणून करून दिली आहेस का? निरूपा आता तर तुला दाखवून दिलंच पाहिजे तू किती मोठी चूक केली असते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा हात जोडून माफी मागत असते. ती म्हणत असते, आईसाहेब माफ करा, खरंच चुकले मी, मला असं वागायला नको होतं, यापुढे मी तुमच्या मनासारखं वागेन, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेईन. त्यावर लगेचच आता फायनली काय होतंय ते पुढच्या भागात पाहूया. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.